क्षितिजा, तू नक्की करतेस काय? कारण का बायोमध्ये तू सोशल वर्कर असं सुद्धा लिहिलेस.
येस.
सो नक्की जर प्रेक्षकांना सांगायचं असेल तर क्षितिजा नक्की काय करते?
हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण गेले काही दिवस मी न्यूज बघते आणि सगळं फॅशन डिझायनर आणि असं बरंच काय काय.
हो.
सो मी बाय क्वालिफिकेशन मी मास्टर्स कंप्लीट केलं आहे बायोटेक्नॉलॉजीमध्ये.
ओके.
सो मी माझा रिसर्च BRCमध्ये करत होते, लंग कॅन्सर आणि सगळ्या कॅन्सरच्या रिलेटेड गोष्टी वगैरे.
म्हणजे काय असतं मला अजूनही माहित नाही, पण नाही.
<laughs> सो त्यानंतर गेले 5 वर्ष मी कोटक एज्युकेशन फाउंडेशन नावाचं एक NGO आहे, तिथे आता as a senior coordinator, centre manager म्हणून काम करते.
ओके.
सो बेसिकली आम्ही बिलो पॉवर्टी लाईन स्टुडंटसाठी काम करतो. सो गेल्या अराउंड 7 इयर्स झाले, मी कोटकच्या आधी वेगळ्या ठिकाणी मी काम करत होते, ते सुद्धा NGOज होतं. सो अराउंड 7,000 ते 7,500 स्टुडंट्सला मी ॲस्पिरंट्सला ट्रेन केलं आहे आणि त्यांचे प्लेसमेंट्स वगैरे केलं आहे. सो एक बेसिकली हे एज्युकेशन सेक्टरमधलं सोशल वर्क आहे. आणि अपार्ट फ्रॉम ऑफकोर्स हा 9 to 5 job असल्यामुळे जेव्हा सॅटर्डे संडेला कधी वेळ मिळतो तेव्हा फोटोशूट्स आणि ई-कॉमर्स शूट वगैरे हे सगळं सुरू असतं. आणि मधला वेळ
पण लिटरली तिच्या काम एवढं डिफिकल्ट आहे, म्हणजे तिचे एक एक किस्से आता मी ऑन कॅमेरा तर सांगू शकत नाही तुला, मी पर्सनली मी सांगेन. पण तिच्याकडे जे जे स्टुडंट येतात ते आता तुम्ही जर मॉलमध्ये बघत असाल किंवा ही जी मुलं असतात ना, ज्यांना ॲक्च्युली त्यांना काहीच नसतं, मग त्यांना फक्त लिटरली असं असतं की आम्हाला कोणीतरी पैसे आणून द्या, आम्हाला ते उभं राहू दे, आम्हाला आमच्या पायावर उभं राहू दे.
करेक्ट.
सो अशा मुलांना घडवणं, त्यांना ट्रेन करणं, त्यांना म्हणजे मी म्हणलं ना की हळवेपणा किंवा सच्चेपणा जो आहे ना, तो कदाचित तिच्या त्या नेचरमध्ये असल्यामुळे कदाचित तिने हा जॉब, नाहीतर ती आता कदाचित डॉक्टर पण असती किंवा दुसरं काहीतरी तिने प्रोफेशन केलं असतं, पण तिला हे काहीतरी मिळालं आणि ह्याच्यात तिला काहीतरी करावं असं वाटलं की म्हणजे लिटरली म्हणजे तिचे काही काही स्टुडंट एवढे म्हणजे गरीब नाही म्हणणार, पण त्यांच्या घरची परिस्थिती अशी नव्हती की ते काही करू शकतात किंवा त्यांच्या बाबांना काहीतरी झालेलं आहे किंवा ते अपंग आहेत.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
सो त्यांनी एखादी मुलगी जेव्हा स्वतःच्या पायावर उभी राहते तेव्हा ते जे कुटुंबाला वाटतं आणि ते जेव्हा हिला येऊन भेटतात ते मला खूप भारी वाटतं की बाबा म्हणजे काय म्हणूया आपण की मी फक्त कॅमेऱ्यावर दिसतो ना की दगडूने लोकांना इन्स्पायर केलेलं आहे, म्हणजे दगडूला बघून लोक इथे येऊन ऍक्टिंग की प्रथमेश हिरो बनू शकतो तर आम्ही का नाही बनू शकत.
हम्म. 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 करेक्ट.
तर ती रिअल लाईफमध्ये तशी आहे. रिअल लाईफमध्ये लोक तिला बघतात आणि इमॅजिन करतात की आम्हाला क्षितिजा मॅम व्हायचंय, आम्हाला ते क्षितिजा घोसाळकर व्हायचंय किंवा आम्हाला लोकांना ट्रेन करायचं. तर ते मला वाटतं खूप महत्वाचं आहे की ह्या सगळ्या गोष्टी आपण सिनेमा थ्रू पोचवतो, पण ती रिअल फील्डवर जाऊन म्हणजे ती लिटरली ती मोबिलायझेशन पण करते, म्हणजे लिटरली त्या एरियाजमध्ये जाऊन.
सो मी प्रॉपर कम्युनिटीमध्ये जाऊन बऱ्याचदा डोर टू डोअर आणि स्लम्समध्ये वगैरे जाऊन पण काम करतो.
हा, डोर टू डोर.
आत्ता जेवणावरून मला जस्ट क्लिक झालं, कारण ती सेम डिश होती म्हणून.
हम्म.
लास्ट वीकमध्येच आम्ही असं फील्ड मोबिलायझेशन वगैरे सुरू होतो आणि आमच्या एक कलिग आहे आणि जेवणाची वेळ झाली तर त्यांनी आधीच सांगितलेलं की तुम्ही आज टिफिन कॅरी करू नका, घरी या जेवायला.
हम्म. हम्म.
आणि आमच्यासोबत ना 3-4 मुलं होती जी ॲक्च्युली ऑर्फन आहेत, अनाथ आहेत आणि त्यांनी लहानपणापासून आई वडिलांना बघितलंच नाही, त्यांना त्यांचं नाव वगैरे पण त्यांच्या NGOनेच दिलं.
सो आम्ही जेवलो, एकदम शांतपणे ती मुलं जेवली आणि पोटभर जेवली, एकदम असं तृप्त झाली जेवण झालं. आणि मी विचारलं की काय कैसा लगा आपको खाना, म्हणजे गरम गरम वगैरे. तर त्याच्या डोळ्यात एवढं पाणी आलेलं एका मुलाला, अगदी 19-20 वर्षाचा मुलगा आहे. तो म्हणाला, मॅम जिंदगी में पहली बार घर का खाना खाया. आणि ते ऐकून असं टच झालं की आपण इतके ब्लेस्ड आहोत, सगळ्या गोष्टी आपल्याला मिळतात. सो त्यामुळे मला असं, आणि मी सुद्धा सॅटर्डे संडे फोटोशूट्स आणि हे सगळं नाही, कम्प्लीट ग्लॅमर वर्ल्ड वेगळं आणि हे NGO world वेगळं. पण at the end of the day जेव्हा 5 वाजता जेव्हा आपण पंच आउट करून निघतो तेव्हा एक सॅटिस्फॅक्शन मिळतं की कोणाच्या तरी लाईफमध्ये आपण काहीतरी बदल घडवलाय.
एक्झॅक्टली.
आणि मी BRCमध्ये होते किंवा आधी बायोटेक्नॉलॉजी पूर्ण रिसर्चच्या रिलेटेड बॅकग्राऊंड आहे. सो माझं असं झालं की तिकडे त्या लॅबमध्ये काम करणारे खूप शास्त्रज्ञ आहेत जे माझ्यापेक्षा कदाचित खूप जास्त हुशार आहेत किंवा क्रिएटिव्ह आहेत. सो तिकडे ते आहे ठीक आहे, पण NGO field किंवा ह्या फील्डमध्ये यूथने येण्याची खूप जास्त गरज आहे.
हम्म.
खूप जास्त.
जे खूप इग्नोर्ड होतं. आणि I am blessed की आत्ता माझ्यासोबत जे काही आहेत लोक सगळे यूथ आहेत. सो त्यामुळे आत्ता एनर्जीने लोक NGOला ॲज अ करिअर म्हणून बघतात.
हम्म.
पहिलं असं होतं की चला रविवार मग काहीतरी समाजसेवा किंवा बर्थडे म्हणून डोनेशन, पण हे फुल टाइम करिअर सुद्धा होऊ शकतं आणि खूप चांगलं करिअर होऊ शकतं आणि ज्याचे आपल्याला जॉबचे पैसेही मिळतात, प्लस तुम्ही काहीतरी समाजकार्य करता.
हां, हां, हां. एक्झॅक्टली. अगदीच.
सो
पण खरंच म्हणजे हे प्रेक्षकांना ॲक्चुअली माहिती पडणं फार इम्पॉर्टंट होतं.
हम्म.
कारण का जेव्हा आपण एखाद्याचा सोशल मीडिया बघतो तेव्हा आपण फार जज करतो की नाही
हम्म.
हो हो
कदाचित फोटोशूटच करत असेल, नाही कदाचित हेच करत असेल.
हा, मॉडेलिंग करत असेल.
हां, हां. काय नशीब आहे तुझं.
<laughs> नाही नाही, म्हणजे खूप भारी वाटतं, कारण तेच आहे की आम्ही जे सिनेमा थ्रू करायचा प्रयत्न करतो ते रिअल लाईफमध्ये करते, बाकी एवढंच.
<laughs> प्रथम हां. हो. एक्झॅक्टली. हो. आणि कसं आहे ते मोटिव्हेशन मिळत राहतं रिअल लाईफमध्ये सुद्धा.
करेक्ट.
नाही, आणि लिटरली म्हणजे हे आता ती सांगणार नाही स्वतःच्या तोंडून, पण ते जी मुलं आहेत किंवा एखाद्या मुलाला जर दुपारचं जेवण मिळत नसेल तर हे लोक कॉन्ट्री करून त्या मुलांना जेवायला देतात.
हं.
म्हणजे ते सोशल वर्क म्हणून नाही, ते NGOला पण सांगत नाहीत. ते म्हणतात आपण आपलं कॉन्ट्री करू आणि त्या मुलांना रोज दुपारी जेवायला देऊ. सो ही पण खूप मोठी गोष्ट आहे. आपण ते विचार पण नाही करत कधी, आपण आपलं जेवतो आणि निघून जातो.
हो, हो.
सो ते मला वाटतं खूप इम्पॉर्टंट आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.